आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा. बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi.
विधी क्षेत्रातील नवागतांसाठी इस्लामपूर बार असोसिएशनचे नामवंत सहकारी सातत्याने मार्गदर्शन, प्रोत्साहन देण्यासाठी अग्रभागी असतात, असे प्रतिपादन इस्लामपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय BR Gaikwad यांनी केले. आज इस्लामपूर येथे बार असोसिएशनच्या वतीने पेठ, तालुका वाळवा येथील कुमारी प्राजक्ता राजीव लोहार यांनी आपल्या विधी क्षेत्रातील सराव सत्रात प्रारंभ केला. त्यानिमित्त इस्लामपूर बार असोसिएशन तर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला व बार असोसिएशनच्या विविध पदाधिकारी यांनी त्यांना विविध वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. ॲडव्होकेट कुमारी प्राजक्ता लोहार यांनी यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालय, कराड येथे BSL LLB चे शिक्षण प्रथम श्रेणीमध्ये पूर्ण केले असून आजपासून त्यांनी इस्लामपूर न्यायालय येथे आपल्या सराव सत्रास सुरुवात केली. सराव सत्रादरम्यान त्यांना इस्लामपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट BR Gaikwad यांच्यासह advocate Sunil Patil, advocate Shamsuddin Sandhe, advocate SD Jagtap, advocate Kranti Patil, advocate Dhananjay Patil, advocate Dhanashree Sutar, advocate Prajakta Patil, advocate Manisha More, advocate Ashok Patil, advocate Sherkhan Jamadar यांचे मार्गदर्शन लाभणार आहे.
प्राजक्ता लोहार, पेठ या LLB नुकतेच ते पास झालेले आहेत आणि आपल्या बारला त्यांनी भेट दिलेली आहे. आपल्या कोर्टात प्रॅक्टिस करायचं त्यांचं मनसुबा आहे. त्यांचं आम्ही आमच्या बारच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. आपला बार नेहमीच ज्युनियर वकिलांना नेहमीच सपोर्ट करत असतो. आपल्या संघटनेचे सगळे सदस्य जे सिनियर आहेत, वेगवेगळ्या विषयातले, वेगवेगळ्या फौजदारी, दिवाणी याच्यामध्ये प्रॅक्टिस करणारे, ते नेहमीच ज्युनियर वकिलांना मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे तुम्ही आमच्या इथं प्रॅक्टिसला येऊन तुम्ही खूप नाम कमवावं नाव आणि अशा तुम्हाला शुभेच्छा देतो त्या निमित्तानं.
खूप मोठ्या व्हाव्यात. आपल्या बारचे भरपूर जण न्यायाधीश झाले, तुम्ही पण न्यायाधीश व्हाव्या असे आमच्या तुम्हाला सगळ्या आमच्या बारच्या वतीनं शुभेच्छा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.